जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे अहिल्यादेवी केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर, वेगाचा शेवट सर्जा, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा, शाकीरभाई यांचा चिमण्या, सप्त हिंद केसरी सुंदर बॉस, उर्मिलाताई यांचा अर्जुन व पिंटूशेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आणि सासवडकरांचा बादल नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा अर्जुन व मेहबूब आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शाकीरभाई पठाण यांचा चिमण्या व समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटूशेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व सोन्या 2211 आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहेत. विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व भुंगा आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सप्त हिंद केसरी सुंदर व सप्त हिंद केसरी भारत आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सासवडकरांचा बादल आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर व लाडू आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.